श्री स्वामी समर्थ. आज सोमवार 1 जुलै 2024, ज्येष्ठ कृष्ण दशमी. चंद्राचं भ्रमण मेष राशीच्या अश्विनी नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं योगेश मुळे हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात 12 राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्विनी नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. भाग्यकारक ग्रहमानाचा आज तुम्हाला लाभ होईल. त्यामुळे आज प्रलंबित कामांचा तुम्ही पाठपुरावा करावा. सरकार दप्तरी अडकलेल्या कामांसाठी आज तुम्ही विशेष प्रयत्न करावेत. आजचं ग्रहमान तुम्हाला सर्वार्थानं लाभ देणारं ठरू शकतं. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्विनी नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या खर्चाच्या प्रमाणामध्ये वाढ करणारं ठरू शकतं. त्यामुळे आज सावधपणे निर्णय घ्यावेत. कम्युनिटी मार्केट आणि शेअर्समध्ये गुंतवणूक करणाऱ्या मंडळींसाठी आजचा दिवस सावधपणे व्यतीत करण्याचा आहे. ज्येष्ठ नागरिकांनी आज प्रकृतीची काळजी घ्यावी. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्विनी नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरतील. नवीन योजना राबवण्याकडे आज तुमचा कल राहील. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णयांचा तुम्ही पाठपुरावा करावा. आज तुम्ही दूरच्या प्रवासाचे बेत आखाल. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्विनी नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठा अधिकार आणि जबाबदारी देणारं ठरेल. नोकरदार मंडळींना आज महत्त्वाच्या जबाबदाऱ्यांना सामोरं जावं लागेल. आजचा दिवस तुम्हाला महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी उद्युक्त करणार आहे. तुमच्या कार्यकुशलतेचं सर्वांकडून कौतुक होईल. सिंह रास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्विनी नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठा अधिकार आणि मोठ्या जबाबदाऱ्या देणार आहे. नोकरदार मंडळींसाठी आजचा दिवस विशेष अनुकूलता दर्शवतो. आज महत्त्वाचे आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरतील. नवीन योजना राबवण्याकडे आज तुमचा कल राहील. व्यावसायिक स्थिरता, कौटुंबिक सौख्य आणि सामाजिक प्रतिष्ठेच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्विनी नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या आरोग्याच्या तक्रारी वाढवणारं ठरू शकतं. त्यामुळे आज विशेष दक्षता घ्यावी. आज महत्त्वाचे निर्णय घेत असताना विशेष काळजी घेणं गरजेचं आहे. गुंतवणुकीच्या दृष्टीनं आजचं ग्रहमान प्रतिकूल आहे. त्यामुळे शेअर्स आणि कमोडिटी मार्केटमध्ये गुंतवणूक करणाऱ्या मंडळींनी विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग मरून आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्विनी नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला व्यावसायिक स्थिरता आणि कौटुंबिक सौख्य देणार आहे. व्यवसायामध्ये निर्माण झालेल्या अडीअडचणी तुम्हाला सोडवता येतील. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. नवीन योजना राबवण्याकडे तुमचा कल राहील. कारखानदार मंडळींसाठी आजचा दिवस विशेष अनुकूल आहे.
वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्विनी नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. व्यावसायिकांनी आज विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. लोखंडाशी निगडीत कार्य करणाऱ्या मंडळींनी आज विशेष काळजी घ्यावी. आज महत्वाची आर्थिक उलाढाल करत असताना दक्षता बाळगणं गरजेचं आहे. गृहिणींनी आणि विद्यार्थ्यांनी आज वरिष्ठांशी मतभेद टाळावेत. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आकाशी आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्विनी नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. त्यामुळे आज महत्वाच्या कामांचा तुम्ही पाठपुरावा करावा. सरकार दप्तरी अडकलेली कामं आज पूर्ण होतील. आजचा दिवस हा अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणारा ठरणार आहे. भाग्यवृद्धिकारक आज चंद्राचं भ्रमण असल्यामुळे आजचा दिवस तुमचा आनंदी आणि उत्साही जाईल. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्विनी नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक सौख्य देणार आहे. कौटुंबिक अडीअडचणी आज तुम्हाला सोडवता येतील. राहत्या घराशी निगडीत तुमचे प्रश्न तुम्हाला मार्गी लावता येतील. आजचं ग्रहमान हे तुम्हाला महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यासाठी प्रवृत्त करणार आहे. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्विनी नक्षत्रामधील भ्रमण साडेसातीची तीव्रता वाढवणारं ठरू शकतं. त्यामुळे तुम्ही प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत किंवा तुमचं मतप्रदर्शन तुम्ही करू नये. आजचं ग्रहमान हे सावधपणे दिवस व्यतीत करण्याचं आहे. आज महत्त्वाचे आर्थिक निर्णय घेत असताना तुम्ही विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. आर्थिक प्रलोभनांना आज बळी पडू नये. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्विनी नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. तुमच्या आर्थिक समस्या आज तुम्हाला सोडवता येतील. जुनी येणी वसूल करणं, कर्ज प्रकरणे मंजूर करणं, व्यवसायामध्ये भांडवलाचं नियोजन करणं यासारख्या महत्त्वाच्या आर्थिक कामांचा आज तुम्ही पाठपुरावा करावा. आजचा दिवस हा साडेसातीच्या कालखंडामध्ये आलेला अतिशय महत्त्वपूर्ण दिवस आहे. आज घेतलेले महत्त्वाचे निर्णय तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये लाभदायक ठरू शकतील.